खोंडा परिसरात कारला भीषण अपघात,आंब्याच्या झाडाला धडकून हिट अँड रन. दापोली शहराजवळील खोंडा परिसरात दापोली मंडणगड महामार्गावरील जाहिद कॉम्प्लेक्सच्या समोर असलेल्या पुलाजवळ गुरुवारी दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी रात्री नऊ ते सव्वा नऊच्या सुमारास भरधाव कारला भीषण अपघात झाला. प्राथमिक माहितीनुसार दापोलीकडून मंडणगड रस्त्याकडे अतिवेगाने जाणारी एक कार रस्त्याच्या कडेला असलेल्या एका मोठ्या आंब्याच्या झाडाला जोरदार धडकली. धडकेची तीव्रता इतकी मोठी होती की कारचा समोरील भाग पूर्णपणे चक्काचूर झाला आहे. या आंब्याच्या झाडाला धडकल्यानंतर ही कार पुन्हा दापोलीच्या दिशेने वळली. त्यामुळे या अपघाताची भीषणता दिसून येते. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात हिट अँड रन प्रकारचा असल्याचा संशय व्यक्त होत आहे. कारमध्ये चालक एकटाच होता. चालकाचे नाव अशरफ मेहमान, राहणार हरणे आणि ते किरकोळ जखमी झाले असून कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. त्यांना प्रथम उपचाराकरिता दापोली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्या पायाला मार लागला असून तीन टाके पडल्याचे सूत्रांकडून समजते. या अपघातामुळे परिसरातील नागरिकांनी मदत केली. या घटनेमुळे परिसरात काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. तथापि दापोली पोलीस ठाण्यात घटना नोंद करण्यात आली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.